श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे मुलीने केले त्याचे कौतुक, तेच सुनेने केले तर दोष. एक सुशिक्षित प्रौढबाई श्री महाराजांच्या दर्शनास गेल्या. त्यांच्या मुलीचे व मुलाचे लग्न झालेले होते. घरातील सर्व कुशल विचारून झाल्यावर श्री महाराज म्हणाले, सुनबाई नीट वागते ना? बाई म्हणाल्या, महाराज बाकी सर्व ठीक आहे, पण सुनबाईचे माहेर गावातच असल्याने ती फार वेळा माहेरी जाते. त्यावर श्री महाराजांनी मोठ्या खुबीने चौकशी केली की आपली मुलगी आपण गावातच दिली आहे, तिचे कसे काय चालले आहे? बाई पटकन म्हणाल्या, ती अगदी आनंदात आहे. एक दिवसाआड मला भेटल्याशिवाय राहत नाही. तेव्हा श्री महाराज म्हणाले, माय, आपली मुलगी एक दिवसाआड माहेरी येते, त्याबद्दल तिच्या सासूला काय वाटत असेल याचा विचार करावा. जी गोष्ट मुलीने केली असता चूक वाटत नाही, तीच गोष्ट सुनेने केली असता चूक वाटते, हे खरे नव्हे. तरी मुलीची चूक तिच्या नजरेस आणावी व नंतर खुबीने सुनबाईस सुचवावे. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे देव कठोर आहे. गोदीमधील एक मोठे अधिकारी रोज नियमाने गुरुचरित्र वाचीत. गुरुवारी त्यांचा उपवास असे. सायंकाळी घरी गेल्यावर पुन्हा दोन तास गुरुचरित्र वाचून नैवेद्य व आरती करून ते उपवास सोडीत. असा त्यांचा क्रम पंधरा वर्षे चालला होता. एकदा ते श्री महाराजांना भेटले व म्हणाले, माझ्या मते देव फार कठोर आहे. श्री महाराजांनी विचारले, आपण असे का म्हणता? त्यांनी सांगितले की इतकी वर्षे मी मनोभावाने सेवा करीत आहे, तरी आतापर्यंत मला काहीच अनुभव आलेला नाही. त्यावर श्री महाराज म्हणाले, तुम्हाला देवाच्या जागी नेमले असते तर देव तुमच्या जागी असता आणि तो तुमच्यासारखा वागला असता तर तुम्ही त्याच्याशी जास्त कठोर वागला असता. ते गृहस्थ बोलले, आपण काय म्हणता हे मला समजत नाही.
श्री महाराजांनी विचारले, गुरुवारी ऑफिस सुटल्यावर तुम्ही काय करता? ते म्हणाले, हलवायाकडे जाऊन प्रसादासाठी मी पावशेर पेढे घेतो. फुलवाल्याकडून मी देवासाठी हार घेतो आणि नंतर घरी येतो. श्री महाराज म्हणाले, हाराबरोबर तुम्ही आणखी एक वस्तू घेता, ती सांगायची राहिली. तेव्हा त्यांना आठवले की हाराबरोबर पत्नीकरता आपण एक चांगली वेणी नियमाने घेतो व तसे त्यांनी श्री महाराजांना सांगितले. ते ऐकून श्री महाराज बोलले, फुलवाला हाराची पुडी जशी बांधून देतो तशीच आपण ती पिशवीत टाकतो. त्या हारामध्ये काही कोमेजलेली फुले नाहीत ना, हे काही आपण बारकाईने पाहत नाही. याच्या उलट वेणी घेताना ही सर्व दक्षता आपण घेतो. पत्नीस आवडेल अशीच वेणी घेण्याची काळजी घेतो. यावरून देव आणि पत्नी यापैकी आपले प्रेम कोणावर जास्त आहे हे दिसून येते. मग देवावर जेथे प्रेम कमी आहे तेथे त्याच्याकडून यापेक्षा अधिक अपेक्षा कशी करता येईल? साधकहो, या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.